पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच मिझोराम राज्यातील बैराबी सायरन या नवीन रेल्वे रेषेचे उद्घाटन करणार आहेत. ईशान्य भारताच्या विकासासाठी आणि संपर्क वाढवण्यासाठी ही रेल्वे लाईन अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. सुमारे 52 किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी मोठ्या प्रमाणावर बोगदे, पूल आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. अवघड भौगोलिक परिस्थितीत उभारण्यात आलेली ही रेल्वे लाईन मिझोरामला देशाच्या मुख्य रेल्वे नेटवर्कशी थेट जोडणार आहे. या प्रकल्पामुळे मिझोराममध्ये केवळ प्रवासी रेल्वे सेवा सुलभ होणार नाही, तर व्यापार आणि मालवाहतुकीलाही मोठी चालना मिळणार आहे. स्थानिक शेतकरी, उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी नवीन बाजारपेठा खुल्या होणार असून रोजगार निर्मितीलाही हातभार लागेल. विशेष म्हणजे या मार्गावरून प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार असल्याने लोकांचे दळणवळण अधिक सोपं आणि वेगवान होईल. ईशान्य भारताच्या पायाभूत सुविधांना बळकटी देण्यासाठी केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. बैराबी सायरन रेल्वे रेषा हे त्यातील एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे. या प्रकल्पामुळे केवळ मिझोरामच नव्हे, तर संपूर्ण ईशान्य भारत देशाच्या मुख्य प्रवाहाशी आणखी घट्ट जोडला जाईल. त्यामुळे या उद्घाटनाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे आणि स्थानिक नागरिकांमध्येही प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे.